या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्यावर संतप्त प्रतिक्रिया. मंत्री मंगल प्रभात लोढा आणि नरेंद्राचार्य महाराजांच्या अनुयायांनी केली तक्रार, माफीची मागणी. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी अपशब्द वापरल्यानं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. नरेंद्राचार्य महाराज यांच्या अनुयायांच्या भावना दुखावल्यानं आज मुंबई उपनगर जिल्ह्याचे सहपालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीत अनुयायांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून तक्रार दिली. पुढे यासंदर्भात पोलिसात तक्रार दाखल केली जाणार असल्याचं मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलं. तसेच विजय वडेट्टीवार यांनी जाहीर माफी मागावी, अशी मागणी अनुयायांनी केली आहे. यावेळी मंत्री मंगल प्रभात लोढा म्हणाले, विजय वडेट्टीवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना हिंदू धर्म, श्रद्धा आणि गुरूंबद्दल अपमानास्पद भाषा वापरण्याची जुनी सवय आहे. परंतु यावेळी केलेलं विधान अक्षम्य असून संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. मी विजय वडेट्टीवार यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो होऊ शकला नाही. आता मी त्यांना प्रत्यक्ष भेटून माफी मागण्या सांगणार आहे. नरेंद्राचार्य महाराजांनी हिंदू धर्मासाठी आणि समाजासाठी मोठं कार्य केलं आहे. स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून देशात आणि परदेशात केलेल्या लोकसेवेबद्दल कदाचित विजय वडेट्टीवार यांना माहिती नसेल.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज साहेब बद्दल जे विजय वडेट्टीवारने अपशब्द काढलेला आहे, ते काही नवीन नाही आहे. ते पूर्वीपासून त्यांचे आणि त्यांच्या सहकार्याच्या मनामध्ये हिंदू धर्माच्या प्रती अपमानाची भावना आहे. हा त्यांच्या परत एक वेळा प्रगटीकरण आहे. आता यावेळी ज्याने ते केलं आहे ते अक्षम्य आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधामध्ये एक आंदोलन उभं झालेलं आहे. आम्ही पण इथे सबर्बन कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन कंप्लेंट दिली. आता मी पोलीसमध्ये जाऊन FIR पण देणार आहे. आणि क्षीरसागर सबर्बन कलेक्टर आम्हाला सांगितलं आहे की ते त्याने आमची जे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज साहेबांचे संस्थाची जे कंप्लेंट होती ते सीपीकडे योग्य कारवाईसाठी पाठवणार आहे. मी आता इथे विजय वडेट्टीवार फोन लावला, ते फोन त्याने उचललेला नाही. मी त्याने भेटणार आहे, त्याने बोलणार आहे, त्याने सांगणार आहे की तुम्ही माफी मागा. आणि 7 दिवसाच्या आत त्याने माफी मागली नाही तर त्यानंतर काय होईल त्याने कल्पना नाही आहे त्यांची की हा आचार्य नरेंद्राचार्य महाराज साहेब किती मोठे आहे. त्याने पूर्ण देशामध्ये, विदेशामध्ये धर्मासाठी, हिंदू धर्मासाठी जे काही केले, त्यांचे NGO work, त्यांचे लोकांसाठी जे काम केले ते अतुलनीय आहे. आणि त्यांच्याबद्दल असा शब्द कोणी माफ करणार नाही. त्याने लगेच माफी मागितली पाहिजे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय. यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.